ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महाराष्ट्र राज्य संपादक व पत्रकार सेवा संघ कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी राष्ट्रगीतचे संपादक अजय जाधव आबा यांची निवड. महाराष्ट्र राज्य संपादक व पत्रकार सेवा संघ राज्य सदस्यपदी विजय पवार. महाराष्ट्र राज्य संपादक व पत्रकार सेवा संघाच्या कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी दैनिक राष्ट्रगीतचे संपादक अजय जाधव आबा यांची निवड करण्यात आली. तर उपाध्यक्षपदी दैनिक युवकांचा नवा महाराष्ट्राचे संपादक अशोकराव केळेकर, सचिवपदी दैनिक क्रांतिसिंहच्या संपादिका श्रीमती सुनंदा मोरे यांची निवड संघाचे राज्याध्यक्ष किसनभाऊ हसे यांनी शुक्रवारी केली. तर सदस्यपदी दैनिक नव्या युगाचा नवा भारताचे संपादक सुनील इनामदार यांची निवड केली आहे. कोल्हापूर जिल्ह्याला प्रथमच ही संधी प्राप्त झाली आहे. दरम्यान अजय जाधव आबा यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याचे कळताच इचलकरंजी शहर तसेच हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील अनेक पत्रकार मान्यवरांसह त्यांना शुभेच्छा दिल्या व या निवडीचे स्वागत केले. महाराष्ट्र राज्य संपादक व पत्रकार सेवा संघ मुंबईच्या राज्य समिती सदस्यपदी दैनिक महान कार्याचे संपादक विजय पवार यांची निवड संघाचे राज्याध्यक्ष किसनभाऊ हसे, उपाध्यक्ष नरेंद्र मधुकर लचके, समन्वयक मनोज शंकरराव आगे यांनी केल्याचे प्रमाणपत्र दिले आहे. तसेच पवार यांची सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रभारीपदीही निवड करण्यात आली आहे. संपादक व महाराष्ट्र सेवा संघाचे राज्यातील 28 जिल्ह्यात अध्यक्ष हे संपादक आहेत. राज्यातील सर्वात मोठी आणि जुनी संघटना म्हणून या संघटनेचा परिचय आहे. दैनिक महान कार्याच्या माध्यमातून विजय पवार यांनी घेतलेली गरुड झेप पाहता त्यांची ही निवड सार्थ असल्याचे अनेकांनी म्हटले आहे. त्यांच्या या निवडीनंतर हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या व त्यांचे अभिनंदन केले.